प्रतिष्ठेचा जो कार्यक्रम आहे तो आज गुरु आज्ञेने आजच्या या दिवशी आपण संपन्न करत आहोत. त्यासाठी तुम्ही प्रतिनिधी म्हणून सर्वांच्या वतीने या ठिकाणी तुम्ही बसला. बसल्यानंतर शरीर शुद्धीसाठी आतले जे अंतर्दोष आहेत, कायिक, वाचिक, मानसिक दोष निवारण होऊन आपलं शरीर जे आहे ते कर्मासाठी योग्य व्हावं म्हणून गुरुजींनी गाईचं गोमूत्र, गोमय, दूध, दही, तूप असं एकत्र करून पंचगव्य प्राशन करायला दिलं. पंचगव्य प्राशन केल्यानंतर आपल्याकडनं काय काय वेळेला संध्या होते नाही होत, ब्रह्मयज्ञ होतो नाही होत, वैश्वर्य नाही होत, हे सगळे दोष आहेत ते माझ्या शरीरातनं माझ्याकडनं जे न घडलेलं पातक आहे त्या सगळ्या पातकाचं निरासन व्हावं आणि शरीर योग्य व्हावं म्हणून पहिल्यांदा गोप्रदानाचा संकल्प केला. गाय वासरू गुरुजींना दान द्यायला सांगितलेलं आहे. प्रत्यक्ष तुमची जरी इच्छा असली तरी गुरुजींना सांभाळायला जागा नसल्यामुळे द्रव्यदानाने आपण या ठिकाणी गोप्रदानाचा संकल्प केला आणि आपण आपले जे स्थापित देव आहेत, त्यांची कुलदेवता कुलस्वामिनी आहे, यांना आपण पहिल्यांदा विडा दिला, विडा अर्पण केला. विडा अर्पण का करतो तर आपण कर्म करताना या सगळ्या देवतांचे आशीर्वाद आपल्याला पाहिजेत. आपण हे कुठलंही कर्म करत नाही, हे प्रत्यक्ष परमेश्वर आपल्याकडनं हे करून घेत असतो. त्यामुळे आपल्याकडे अहंभाव असता कामा नये. हे सगळं तुझंच आहे, हे तुला मी देतोय या भावनेने सगळ्या देवतांना आपण या ठिकाणी विडा अर्पण केला. त्याच्यानंतर वास्तोष्पती, क्षेत्रपाल, सप्तशृंगी, शनी महाराज, दत्त महाराज, आपले सद्गुरू या सगळ्यांना आपण या ठिकाणी निवेदन दिलं, आमंत्रण दिलं. त्याच्यानंतर आजचा पंचांगाचा उल्लेख करून आपण या ठिकाणी संकल्प केला. संकल्प विशेष आता सांगितला आहे प्रतिष्ठेचा की दशपूर्वान दशपरान, माझ्या आईच्या आणि वडिलांच्या 10 पिढ्या अलीकडच्या, माझ्यासह पुढच्या 10 पिढ्या, असा 21 पिढ्यांचा उद्धार या ठिकाणी आपण मी प्रतिष्ठापना केल्यामुळे या ठिकाणी होत असतो. त्यामुळे प्रतिष्ठा हे खूप आयुष्यातलं मोठं कर्म असतं. दशपूर्वान दशपरान आत्मनासह एकविंशती पुरुषान. त्याच्यानंतर संकल्प काय केला की सर्व भक्तजनांना या ठिकाणी दीर्घ आयु आरोग्य, त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होऊ दे, त्या सर्व कुटुंबाला या ठिकाणी दीर्घ आयु आरोग्य प्राप्त होऊ दे. शरीरामध्ये कफ वात पित्त हे आयुर्वेदामध्ये 3 दोष सांगितलेले आहेत. त्या 3 दोषापैकी एक दोष इम्बॅलन्स झाला की रोग उत्पन्न होतात. तर आमच्या सर्व भक्तजनांना जर काही दोष निर्माण होत असतील तर ते दोषांचं निराकरण व्हावं, त्यांच्या ठिकाणी सद्गुरूंवरती अखंड कृपादृष्टी व्हावी आणि त्यांच्याकडनं ही सत्संगाची सेवा घडावी, यासाठी नवग्रहांच्या पूजेसह मी या ठिकाणी पादुकाची उत्सर्ग करतो, पादुकाची प्रतिष्ठा करतो, असा आपण या ठिकाणी तुमच्याकडनं प्रधान संकल्प झाला. तो संकल्प झाल्यानंतर आपण पहिल्यांदा ही सगळी पूजा जी मांडणार ती भूमीवरती मांडणार, म्हणून भूमीची प्रार्थना झाली. भूमीची प्रार्थना झाल्यानंतर कलश शंख घंटेची पूजा होऊन निर्विघ्न सिद्ध्यर्थम महागणपती पूजन झालं.
त्याच्यानंतर हे जे दोन कलश मांडलेले आहेत त्याला वरुणाचं पूजन म्हणायचं. वरुण म्हणजे पर्जन्य. मगाशी म्हणल्याप्रमाणे अजून काही पाऊस चांगला पडत नाहीये, डोंबिवली पाण्यात गेले नाही अशी पुण्यात बातमी आलेली नाहीये, ती जावी, कारण ओला दुष्काळ परवडतो, कोरडा दुष्काळ परवडत नाही. म्हणून पाऊस भरपूर पडावा. नदीतलं जे काही वर्षभराची घाण साठलेली असते ती या ठिकाणी दूर व्हावी. आणि पाऊस जर पडला तर पुढचे 8 महिने चांगले जातात. आणि आपलं कुठलंही कर्म हे शेतकरी प्रधान, कृषी प्रधान देश असल्यामुळे त्यांना अनुसरून केलेलं कर्म आहे. शेतकऱ्याला आत्ता जर 4 महिने पाऊस पडला तर पुढचे 8 महिने चांगले जातात. म्हणून पाऊस भरपूर पडावा, कारण कर्मामध्ये पाणी भरपूर लागतो. तर ती वरुण नावाची देवता आपल्याला देत असते. म्हणून या कलशावरती वरुणाचं आवाहन पूजन झालं. त्याच्यानंतर तुमच्या हस्ते या ठिकाणी ताम्हणाला आपण पाणी सोडलं. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या या वास्तूमध्ये शांती, पुष्टी, तुष्टी, शरीर, आरोग्य, धनधान्य, 4 वेद, 6 शास्त्र, कुलदेवता, सद्गुरू या सगळ्यांचे अखंड आशीर्वाद, या सगळ्यांचा अखंड निवास आमच्या या वास्तूमध्ये आमच्या परिवारावरती असू दे म्हणून तुम्ही पाणी सोडलं आणि गुरुजींनी तुम्हाला अस्तू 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 असं म्हणून तुम्हाला आशीर्वाद दिले. त्याच्यानंतर या ठिकाणी गणपती आणि वरुणाला औक्षण झालं आणि नंतर तुम्हाला दोघांना औक्षण झालं. हे औक्षण का करतो तर आपल्यावरती जर अरिष्ट येणार असेल तर तो दिवा दाखवल्यामुळे दूर होत असतो. त्यामुळे कर्मामध्ये किंवा आपल्या वाढदिवसाच्या दिवशी किंवा वर्धापनाच्या दिवशी आपण औक्षण करायची पद्धत आहे. म्हणून ते औक्षण या ठिकाणी देवाला झाल्यानंतर तुम्हाला दोघांना झालं. मग तुम्ही दोन्ही कलशातलं पाणी एकत्र केलं. आता हे दोन कलश का म्हणले तर एक दक्षिणेवरती वरुण आहे, दुसऱ्या उत्तरेवरती वरुण आहे. तर शंकराचार्यांचा जो अद्वैत सिद्धांत आहे त्या सिद्धांताप्रमाणे द्वैत नाहीये कुठे, दोन वेगळे नाहीये, ते एकच आहे. म्हणून तुम्ही दोन्ही कलशातलं पाणी एकत्र केलं आणि गुरुजींनी तुम्हाला या ठिकाणी आशीर्वाद दिले, वरुणाचे आशीर्वाद दिले. त्याच्यानंतर या सुपामध्ये एकंदर 27-28 सुपाऱ्या मांडलेल्या आहेत. त्याला मातृका पूजन असं म्हणतात. यज्ञकर्म करताना आपल्याकडनं कायिक, वाचिक, मानसिक हिंसा ही उत्पन्न होत असते, त्या हिंसेचा दोष आपल्याला लागू नये म्हणून सगळ्या स्त्रीरूप देवता, मगाशी तुम्ही नावं ऐकली, गौरी, पद्मा, शची, मेधा, सावित्री, विजया, जया, या सगळ्या विविध देवतांच्या पत्नींचं आवाहन पूजन झालं. आत्ता जे म्हणतात ना महिला सक्षमीकरण, हे वेदकालापासून सक्षमीकरणच आहे, ते फक्त आम्हाला सांगता येत नाही, टीव्हीवरती कायमच आहे.
कायमच आहे.
त्यामुळे ही पूजा केल्याशिवाय तुम्हाला लग्न, मुंज, वास्तुशांत, गणेशयाग, प्रतिष्ठा काहीही करता येत नाही. एवढ्या या स्त्री शक्ती बलवान देवता आहेत, त्या सगळ्या देवतेंचं आवाहन पूजन तुमच्याकडनं झालं, त्यांचे तुम्हाला आशीर्वाद या ठिकाणी दोघांना प्राप्त करून दिले. त्याच्यानंतर आत्ता जे गुरुजींनी नांदी श्राद्ध नावाचा विधी केला, सार्वजनिक कार्यक्रम करत असताना सगळ्या जे भक्तजन आहेत त्यांच्या पितरांच्या या ठिकाणी स्मरण व्हावं, तुमच्या एकट्यांचंच नाही, सगळ्या पितरांचं, गेलेले जे कोण पितर असतील, आई नसेल, वडील नसतील, आईच्या आई वडील हयात नसतील, तर त्या सगळ्या कुटुंबांच्या भक्तजनांच्या वतीने या ठिकाणी तुम्ही सामुदायिक नांदी श्राद्ध नावाचा विधी केला. त्याच्यानंतर हरिश्चंद्र जोशी जे आहेत त्यांना तुम्ही आचार्य नियुक्त केलं. तुमच्याकडनं थोडक्यात त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी घेतली की तुमचं नाव गोत्राचा उल्लेख करून आता हरिश्चंद्र जोशी गुरुजींच्या नेतृत्वाखाली आम्ही चौघ जण या ठिकाणी त्यांना सहाय्यभूत करून या ठिकाणी तुमचा प्रतिष्ठेचा विधी जसा आपल्याला सांगितलेला आहे, जसं आपल्याला कल्याण डोंबिवलीमध्ये जे साहित्य मिळालेलं आहे त्या साहित्यामध्ये शास्त्रोक्त पद्धती तुम्हाला करून देऊ असं गुरुजींनी तुम्हाला प्रतिवचन दिलेलं आहे. ते प्रतिवचन दिल्यानंतर या ठिकाणी गुरुजी आचार्य कर्म करतील आणि ही मंडप जो बांधलेला आहे त्या मंडपाची शुद्धी या ठिकाणी होते. मग त्यासाठी लाह्या शिंपडल्या जातात, त्याच्यानंतर पंचगव्य प्रोक्षण केलं जातं. आपण जे वरुणाचं आवाहन केलं ना कलशामध्ये, ते पाणी या वास्तूमध्ये शिंपडलं जातं. म्हणजे जे काही दोष असतील त्या ठिकाणी दोष दूर होतात. ते दोष दूर झाल्यानंतर काल मोहन गुरुजींनी या ठिकाणी रंगीत काही मंडलं मांडलेली आहेत. मोहन गुरुजींच्या मागे जे दिसतंय ते प्रासाद वास्तू असं म्हणतात. ज्यावेळी आपण प्रतिष्ठा करत असतो त्यावेळी घराचा वास्तू वेगळा आहे आणि प्रासाद वास्तू वेगळा आहे. तर आता प्रासाद वास्तूच्या 64 देवता त्या प्रत्येक सुपारीवरती आवाहन पूजन होईल. त्याच्यामध्ये तुम्ही जी प्रतिमा आणलेली आहे तिची विधिवत त्या ठिकाणी स्थापना होते. मधला जो मोठा चौरंग दिसतोय त्याच्यावरती म्हणतात ब्रह्मादी मंडप किंवा सर्वतोभद्र. ज्या वेळेला ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली त्यावेळेला त्यांना पृथ्वी कुठली किंवा भूमी कुठली हे समजेना. त्यावेळेला त्यांनी भगवान विष्णूंना आणि शंकरांना आवाहन केलं की तुमच्या ज्या काही मुख्य देवता आहेत त्याच्यासह या ठिकाणी या आणि या ठिकाणी पृथ्वीवरती वसन करा, म्हणजे मला समजेल की पृथ्वी कुठली. म्हणून त्याच्यामध्ये सप्तसागर, सप्त नद्या, नंतर मेरू पर्वतासह 8 पर्वत अशा सगळ्या देवतेंचं आवाहन पूजन करून ही भूमी निर्माण झाली. कारण 7 लोक आहेत ना, हे सृष्टी निर्माण केल्यानंतर 7 लोक निर्माण झाले, त्यातला भूमिलोक कुठला? तर त्या सगळ्या शक्तिवान देवता आहेत, बलवान देवता आहेत, त्या सगळ्या देवतांचं आवाहन पूजन या ठिकाणी नाममंत्राने होणार, वेदमंत्राने होणार. त्याच्यामध्ये तुम्ही जी प्रतिमा आणलेली असते सद्गुरूंची, ती परत प्रतिमा स्थापन होते. तिकडे जे गुरुजींनी मोठ्या ह्याच्यावरती मांडलेले आहेत ते नवग्रह आहेत. आज सर्व भक्तजनांना नवग्रह अनुकूल आहेत असं नाही, काही जणांना प्रतिकूल असू शकतात. त्याची अनुकूलता नवग्रहांची आपल्या सर्व भक्तजनांना लाभावी म्हणून सूर्य, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू त्याच्या अधिदेवता पट्टदेवतेसह एकंदर 42 देवतेंचं आवाहन पूजन होतं. ते झाल्यानंतर आपण या पादुकांवरती चांदी वज्रलेप केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण काष्ठाच्या त्या पादुका ठेवलेल्या आहेत. आता त्या शुद्धी करता ज्या वेळेला सोन्या सगळ्या पादुका घडवतो तेव्हा त्याला अनेक प्रकारचे त्यावरती संस्कार करावे लागतात की तो डायमध्ये घालतो, त्याच्यानंतर ठोकतो आणि तो ठोकल्यानंतर तो आकार येतो. तर हे दोष असतात, तर हे दोषांचं निराकरण व्हावं, त्याला घनादी दोष म्हणतात. म्हणून ते मराठीत गायन आहे ना, ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, तर ती ठिणगी त्याच्यात असते आणि तो अग्नी जो असतो तो चांगला नाही अग्नी, कारण तो ठोकून काढलेला अग्नी आणि आपण घुसळून अग्नी काढतो तो पवित्र असतो.
ठोकून काढले तो पवित्र.
दोन अग्नी वेगवेगळे.
हो हो.
तर ते काय खुद्दालाग्नी, टंकाग्नी, वास्याग्नी हे जे सगळे दोष आहेत त्या चांदीच्या कवचामधले, ते दोष आपल्यातनं दूर व्हावे आणि त्या चांदीच्या पादुका, काष्ठामय पादुका त्या सगळ्या पवित्र व्हाव्या म्हणून पहिल्या चांदीच्या कवराला अभिषेक केला जातो. मग ते अभिषेक केल्यानंतर अनेक प्रकारची स्नानं सांगितलेली आहेत. त्याच्यामध्ये भस्माचं स्नान आहे, सप्तमृत्तिका स्नान आहे, काढा करून आणलाय विविध औषधी वनस्पतींचा त्याचं स्नान आहे, पंचामृताचं स्नान आहे, पंचगव्याचं स्नान आहे, त्यानंतर ते शहाळ्याचं पाणी आणि मोसंब्याचा रस आणलाय त्या रसाचं स्नान आहे. अशी सगळी विविध प्रकारची स्नानं त्याच्यावरती घातली जातात. आता स्नानं घालण्याचं प्रयोजन काय, तर तुम्ही सोनारावरती विश्वास ठेवून ते चांदीच्या पादुका आणल्या तर त्याची परीक्षा थोडक्यात की चांदी खरी आहे का खोटी आहे. ज्या वेळेला तुम्ही कषाय म्हणजे आयुर्वेदामध्ये काढा ज्यावेळा तुम्ही ओतता तेव्हा तो एक प्रकारचं केमिकल असतं, ते केमिकल त्याच्यावरती रिॲक्ट होतं. जर पादुका चांगला तसा राहिला तर त्याने चांदी खरी वापरली, जर काही त्याच्यामध्ये भेसळ केली असेल तर त्याच्यावरती चांदी निघून जाते, तुम्हाला प्रतिष्ठा थांबवता येते.
अच्छा.
एक एक प्रतिष्ठेचे हे टप्पे, त्या टप्प्यात आपण पुढे जात असतो की बाबा हे आता मी जर आयुष्यभर या ठिकाणी करणार आहे तरी चांदी चांगलीच पाहिजे की पुढे 5-25 वर्ष तरी या चांदीच्या पादुकांना काही धक्का लागता कामा नये, म्हणून हे सगळे त्याच्यावरती स्नानं घातली जातात. मग त्याच्यामध्ये मंत्र त्यांनी सांगितलेले आहेत, कुठले कुठले मंत्र म्हणावे, सद्गुरूंचे मंत्र कुठले, विष्णूचे मंत्र कुठले, असे सगळे मंत्र पठण करून या ठिकाणी तुमच्या दोघांच्या हस्ते सर्व जे भक्तजन आले त्यांच्या हस्ते थोडं थोडं या ठिकाणी पळी पळी किंवा अर्ध अर्ध भांड या ठिकाणी आपण सगळी स्नानं घालणार आहोत. ती स्नानं घातल्यानंतर ही देवता आपल्या ठिकाणी निवास करते, म्हणजे थोडक्यात झोपते, त्याला म्हणतात शय्याधिवास. पहिला होतो जलाधिवास, मग दुसऱ्यांदी होतो रसाधिवास, मग तिसऱ्यांदी होतो पुष्पाधिवास, मग चौथ्यांदी होतो शय्याधिवास. मग त्या झोपल्यानंतर पादुका की आजपासून आता तुम्ही पादुका प्रतिष्ठापना केल्यानंतर त्या चिरंतन असतात, त्याच्यामध्ये सदैव गुरुतत्व असतं, तर त्यावर त्यांना निवांत झोपता येत नाही, चिरनिद्रा घेता येत नाही, तर ते आज आपण त्यांना या ठिकाणी देणार आहोत. आणि ते ज्यावेळी या ठिकाणी निद्रा घेतात त्यावेळी त्यांच्या साक्षीने या ठिकाणी अग्निस्थापन होतं. अग्निस्थापन झाल्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदा ग्रहांच्या प्रित्यर्थ समिधा, तीळ, तूप आणि भात या चार द्रव्यांनी हवन केलं जातं, म्हणजे ग्रह पहिल्यांदा अनुकूल करून घेतले जातात. ते केल्यानंतर पंचतत्व या ठिकाणी सांगितलेली आहे, श्री गुरु, परमगुरु, परमेष्ठी गुरु, परात्पर गुरु, सद्गुरु. या सगळ्या देवतांना विविध प्रकारचे मंत्र आहेत. मग त्याच्यामध्ये ब्रह्मा आहे, विष्णू आहे, शंकर आहे, सूर्य आहे आणि गौरी श्री आहे.
श्री
तर या पाचही देवतांना उद्देशून या ठिकाणी गुरुजी बसून हवन करणार. समिधा आहे, भात आहे, तीळ आहे, तूप आहे, अशा त्या चार द्रव्यांनी या ठिकाणी गुरुजी बसून त्याचे मंत्र जे आहेत त्या त्या मंत्राचे हवन केले जातं. ते हवन केल्यानंतर या ठिकाणी हवन करत असताना तुपाची धार या ठिकाणी अग्निमध्ये आहुती आपण देतो, त्याच्यातला एक थेंब जो असतो तो या ठिकाणी कलशामध्ये एकत्र करायचा, म्हणजे अग्नीचं जे तत्व आहे ते पादुकांमध्ये या ठिकाणी संमेलन होत असतं, त्याला संपादोदक असं म्हणतात. ते संपादोदक झाल्यानंतर तुमच्या हस्ते त्या पादुका उठवल्या जातात आणि मग तुम्ही आपल्या घरापासून इथपर्यंत परत वाजत गाजत ते आणायच्या.
आणि मग त्याची प्रतिष्ठा या ठिकाणी पुढे चालू होते. मग त्याची प्रतिष्ठा स्थिर प्रतिष्ठा नाही, ही चलप्रतिष्ठा आहे. त्यामुळे चलप्रतिष्ठेचे जे काही मंत्र आहे ते मंत्र या ठिकाणी गुरुजी पठण करणार. त्याची षोडशोपचार पूजा होते, पण त्याच्यावरती लगेच पंचामृत घालायचं नाही आणि स्नान घातल्यामुळे फुलांनी प्रोक्षण करायचं. कारण बालवत परिपालय, जसं लहान बालक जन्माला येतं आणि ते जसं अत्यंत नाजूक असतं तसं आता या पादुका आपल्या या ठिकाणी मठामध्ये स्थापन होणार आहे. त्या महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी ते बालवत परिपालय, ते लहान असल्यामुळे त्यांच्यावरती परत स्नान नाही, फुलांनी किंवा तुळशीपत्रांनी पाणी शिंपडून त्याची पूजा होते. या ठिकाणी पुरुष सुक्ताचा अभिषेक, विष्णू सुक्ताचा अभिषेक, काही सुक्त आहेत ऋग्वेदामधली, त्या ठिकाणी अभिषेक केले जातात महापूजेच्या वेळेला. मग त्याची आपण जसं वस्त्र, नंतर यज्ञोपवीत, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य हे सगळ्या ठिकाणी देवतेंना अर्पण केले जातं. अर्पण केल्यानंतर तुमच्या हस्ते या ठिकाणी या पादुका लोकांच्या उद्धारासाठी आणि सद्गुरूंच्या आशीर्वादाने, सद्गुरूंच्या प्रेरणेने या ठिकाणी लोकानुग्रह हेत्वर्थम स्थिरो भव शुभाजनः सान्निध्यंतु सदादेव अर्चायाम परिकल्पने. या ठिकाणी तुम्ही सदैव 24 तास या ठिकाणी गुरुतत्व पादुकांकडे निवास करा आणि सर्व आलेल्या भक्तांच्या या ठिकाणी आमच्या इच्छा पूर्ण करा म्हणून तुमच्याकडनं संकल्प, सर्व यजमानांकडनं संकल्प केला जातो. आणि आजपासून या पादुका सर्व समाजासाठी दर्शनासाठी मी खुल्या केलेल्या आहेत असं या ठिकाणी संकल्प करून गुरुजी तुम्हाला आशीर्वाद देतात. सगळे दानांचे संकल्प होतात. मग आपल्या या ठिकाणी कार्यक्रम आजचा संपतो. तर जेवढी आवश्यक माहिती आहे तेवढी सांगितली. आपण जेव्हा स्नानं घालू तेव्हा ती स्नानं कुठली कुठली घातली जाणार आहेत की हे का घालायचे आपण, ते त्यावेळी तुम्हाला माहिती सांगतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय.